तर नमस्कार मित्रांनो, मी प्रबोध तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी निघालोय वसईला. माझ्या बहिणीचा एक एका बहिणीचा आपल्या साखरपुडा आहे. तर साखरपुड्यासाठी आम्ही तिकडे जातोय. मी, गौतमी, गौतमी पण रेडी आहे. गौतमी हाय कर, हाय. गौतमी पण रेडी आहे. आता मी निघालो तिकडे वसईला जायला. तीनचा साखरपुडा आहे, तर दाखवतो तिकडे. चला साखरपुड्यामध्ये काय काय प्रश्न विचारतात, काय तुम्हाला बघायला मजा येईल खूप. तर चला आता वसईला जाऊन डायरेक्ट भेटू, कारण का तुम्हाला माहितीच आहे आपल्या विरार ट्रेन किती फुल असतात ते. आणि आज त्यामध्ये संडे आहे. तर चला तिकडे डायरेक्टलीच भेटू आता. तर आता निघालो आता ते रिक्षा पकडायला. तर आमची मी आता कोण कोण सोबत आहे, मी आहे, माझी बायको आहे आणि गौतमी आहे. बायको पूर्ण खूप ड्रेसिंग मारून आले आज. साडी वगैरे घातला नाही, ड्रेस घातला नाही, नवीन घेतला नाही भावाने तो. तर चला आता आपण डायरेक्ट तिकडे वसईलाच भेटू. तर चला मंडळी, आता वसई स्टेशनला उतरलो. आता वसई ईस्टला आपल्याला तिकडे जायचं आहे. गर्दी म्हणजे मजबूत, एकदम चांगलीच गर्दी होती. विरार गाडी आहे ना, विरार गाडीमधून मला वाटलं गौतमी घाबरेल की काय, पण नाही, तिने एन्जॉय केलं पूर्ण ट्रेनमध्ये, विरार ट्रेनमध्ये. तर आता वसई रोडला तर उतरलो आहे मी. वसई रोडवरून आता तिकडे मोफुरे तलाव करून आहे, तिकडे जायचं आहे. चला चला चला. तर चला मंडळी, आता साखरपुड्याची तयारी झालेली आहे आणि आता साखरपुड्यासाठी सर्व मंडळीकडे सज्ज आहेत. मुलाकडची आणि मुलीकडची सर्व मंडळीकडे जमा झाले. वरिष्ठ मंडळी तसेच आपल्या घरची पाहुणे सुद्धा मंडळीकडे जमा झाले आहेत. इकडे सर्व लेडीज वर्ग बसलेला आहे. इकडे बघू शकता या साईडला पूर्ण मस्त हॉल भेटलाय साखरपुड्यासाठी. आणि इकडे सर्व साखरपुड्याची तयारी झालेली आहे. साखरपुड्याची तयारी इकडे चालू आहे. इकडे बघू शकता साखरपुड्यासाठी सर्व विडे वगैरे सर्व ठेवलेले आहे. आणि इकडे साखरी आणि जावळे चे वरिष्ठ मंडळी सर्व जमा झालेली आहे इकडे साखरपुड्यासाठी. हा इकडे मुलगा बसलाय, मुलाचा भाऊ समीर. आता मुलगी अजून आले ना, मुलगी आली का मुलीला पण आपण दाखवू.
आणि
काही नॉर्मल आहे.
तर काही सर्व वरिष्ठ मंडळी साखरपुड्याची तयारी करतील. आता आमच्या गावचे अध्यक्ष आहेत संतोष सुजळ आणि सर्व आमच्या गावचे मंडळी आहे साखरी गावातले आणि जावळे गावातले सर्व मंडळीकडे जमा झालेले आहेत. थोड्याच वेळात आपल्याला आता इकडे साखरपुड्याची तयारी चालू होईल आता.
साखरी ग्रामस्थांच्या मंडळाच्या वतीने गावाने ग्रामस्थांचे आणि आलेल्या पाहुणे मंडळीचे आम्ही स्वागत करतो आणि पुढचा कार्यक्रम सुरू करूया. मुला मुलीला बा- हे काय वस्तू?
तर ही आहे मोनिका, मोनिका मधुकर करण. तर हिचा आहे साखरपुडा आणि हीच होणार आहे ती समीरची होणारी नवरी. तर चला, तर आता ही सर्व मंडळी जी जमली आहे या दोघांच्या साखरपुड्यासाठी, समीर आणि मोनिका. तर चला आता साखरपुड्याचा कार्यक्रम चालू करतोय. तर चला आता मंडळीचं प्रश्न चिन्ह चालू झालेलं आहे.
आहे ना
तर आता प्रश्न,
बरं समीर, हा. पुढचा कार्यक्रम करायचे ना. हा.
तर आता आमच्या गावच्या अध्यक्षांनी मुलांचा आणि मुलीचा परवानगी घेऊन आता पुढे कार्यक्रमासाठी चालू केले आहे.
बरं, दोघांना विचारतोय की बाबा तुमच्या कुठल्या द- दबावामध्ये तुम्ही म्हणजे हे काय नाही ना, तुमच्या मनापासून तुम्ही विचारून केलेलं आहे ना, कसं काय प्रेम प्रेम करून काय किंवा एंगेजमेंट असं केलं? हा, प्रेम करून.
हो. तुला विचारायचं असं की तुझ्या भावाच्या लग्नासाठी लग्न आहे, सोबत प्रेम आहे, तुझा प्रेम कुणाकडे आहे असेल तर आता प्रेम करेल, पण तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला दोघांना तुझं आम्हाला जरा हे करा. तुझं समोर तुझ्या तुझ्या मुलीचं काय आहे? आपला जर आता या वेळेला काय
तेव्हा आता एकमेकांना प्रेम करताय, कसं भविष्यात संसारामध्ये तसं प्रेम करीत राहा, ते सुंदर काय.
आता शपथपत्राचा वाचन होत आहे.
थोडा दिवस
आता मुलगी वाचन करते.
कुमारी मोनिका मधुकर सरण, वय पंचवीस, राहणार साखरी, तालुका तालुका श्रीवर्धन, कै- कैलासवासी मधुकर सखाराम करण यांची मुलगी असून माझे शिक्षण दहावी पर्यंत झाले आहे.
ऐका मंडळी,
अस- असून माझे लग्न कै महादेव बाबू मा- मलेकर, राहणार जावे यांच्या मुलाची मुलगा समीर समीर महादेव मळेकर यांच्या बरोबर दिनांक दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यकथन करीत आहे. माझे यापूर्वी व आता कोणत्याही मुलाशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनात बाधक ठरतील असे कोणतेही स- संबंध नाही. मला कोणताही आजार अथवा व्यंग नाही असल्याचे पूर्ण पूर्ण कल्पना समोरच्या मंडळीला दिली आहे. विवाहानंतर माझे माझ्या माझ्याकडे माझ्याकडून गैरवर्तन वैवाहिक जीवनात गैरवर्तणूक होणार नाही. या या प्र प्रतिज्ञापत्राचे जाणीव ठेवून मी माझ्या संसार संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा असल्यास मी समाज समाजाच्या वतीने वतीने
शांत जरा मी घाई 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 करू पण शांतपणे.
निवारण करेन व मला ते बा बांधिलकीचे सॉरी बाधक ठरतील. सदरच्या प्रति प्रतिपत्ना प्रताच्या प्रतिज्ञापत्राच्या सामाजिक बांधिलकीचे ठेवून काट काटेकोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून त्यात कोणत्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशी साक्षी करीत आहे.
आता मुलीचं प्रतिज्ञापत्र वाचून झालेलं आहे.
बरं, हे तुम्हाला सर्व मान्य आहेत ना अटी? हा, खाली सही.
मी माझे निमित्त वर्ष वर्ष राहणार जावेले
आता मुलाचं प्रतिज्ञापत्र वाचून चालू आहे.
जोरात जोरात जोरात. आवाज नाही.
कैलास महादेव भाऊ निलेकर यांचे मुलगा असून माझे शिक्षण बारावी माझे शिक्षण बारावीपर्यंत असले झाले असून माझे लग्न काही मधुकर सखाराम कदम व राणा साखरे यांची मुलगी कुमार कुमारी मोनिका मधुकर कदम हिचे हीच बरोबर एकोण एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे.
तर तूच आवाज बोललाय. आवाज येतो का?
तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळांसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यीकरण करीत आहे. माझे यापूर्वी व आता कोणत्याही मुलीशी प्रेम अथवा वैवाहिक जीवन बाधक ठरतील असे कोणतेही संबंध नाही. मला कोणताही आजार अथवा व्यंग नाही असल्यास त्याची पूर्वकल्पना समोरील मंडळा मंडळीला दिलेली आहे. विवाहानंतर माझे माझ्या वैवाहिक जीवनातील गैरवर्तन वर्तणूक होणार नाही. या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्या माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा असल्यास मी माझ्या समाजाच्या वतीने निवारण करेन व मला ते बंधनकारक राहतील. सदस्य सदरच्या प्रति प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकीचे ठेवून काटेकोर काटेकोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्र कथन केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाच वाचले असून कोणत्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करीत आहे.
जरा विचारा त्याला सगळं.
आता मुलीचा ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होत आहे. आता तर मुलाकडची मंडळी आता मुलीची ओटी भरतायत. अशा पद्धतीने साखरपुड्यामध्ये मुलाकडची मंडळी मुलीची ओटी भरतात.
भाऊजी
माझे.
तर इकडे बघा. तर आता मुलीची ओटी भरून झालेली आहे. आता अंगठी घालण्याचा कार्यक्रम चालू होत आहे. आता आता अंगठी कार अंगठी घालण्याचा कार्यक्रम चालू करत आहेत.
हात दाखवायचा पुढे.
आता अंगठा घालणे अंगठी घालण्याचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आता मुला मुलीचा. चला आता आता तोंड गोड करून घ्या. भरवा एकामेकाला भरवा.
तांदूळ सोडा पाय.
तर यजमानी आता एकामेकाला भेटतायत. आता चला मंडळी, आता अशा प्रकारे निर्विघ्नपणे हा साखरपुडा पार पडलेला आहे समीर आणि मोनिकाचा. तर त्यांचा आता लग्न विवाह सोहळा आहे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर सर्वांनी लग्नाला या आणि आपण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.